गोमूत्र पिल्यामुळे माझा ताप पूर्णपणे बरा झाला. मी तापेमध्ये फणफणत असतो. एवढ्या मोठ्या प्रमाणात ताप असताना देखील ती पूर्णपणे बरी झाली, असा उल्लेख I I T मद्रासचे संचालक व्ही कामाकोटी यांनी केल्यामुळे चर्चांना उधाण आलेलं आहे. एका कार्यक्रमामध्ये कामाकोटी बोलत असताना त्यांनी असं सांगितलं की मी तापेमध्ये फणफणत होतो आणि गोमूत्र प्यायल्यामुळे माझा ताप पूर्णपणे बरा झालेला आहे. तेव्हापासून काही जण या गोष्टीला सपोर्ट करत आहेत तर काही जण प्रचंड विरोध करत आहेत. अनेक जणांचं असं म्हणणं आहे की एवढ्या मोठ्या पदावर असणाऱ्या व्यक्तींनी अशा प्रकारच्या अफवा पसरायला नाही पाहिजे किंवा अशा प्रकारच्या अंधश्रद्धेला प्रोत्साहन नाही द्यायला पाहिजे. तर दुसऱ्या बाजूनं अनेक जण या गोष्टीचा सपोर्ट करत आहेत. अनेक जणांचं असं मत आहे गोमूत्राचे अनेक फायदे आहेत, आपल्या शरीरावर विविध प्रकारचे फायदे होतात. तर थोडक्यात सांगायचं झालं तर कामकोटी यांच्या विधानामुळे प्रचंड वाद निर्माण झालेला आहे. तर नक्की सायंटिफिकली खरंच गोमूत्र पिल्यामुळे फायदे होऊ शकतात का नाही, आतापर्यंत रिसर्च काय सांगतं, आतापर्यंत जे काय संशोधन झाले त्यामध्ये गोमूत्राचे फायदे आहेत का नाही, हेच आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. संपूर्ण भारत देशामध्ये गोमूत्राचं विशेष असं स्थान आहे. गायीला मातेचा दर्जा दिलेला आहे. अनेक जण गोमूत्राचं प्राशन करत असतात, गोमूत्रामुळे विविध फायदे होत असतात असं अनेक जण सांगत असतात आणि आज सुद्धा अनेक जण नित्य नियमानं दररोज गोमूत्र पिल्याशिवाय त्यांचा दिवस उजळत नाही असं पण तुम्ही म्हणू शकता. आणि यावरूनच दोन विचारसरणी आहेत. काही जण गोमूत्राचे फायदे मान्य करतात तर काही जणांना असं वाटतं की गोमूत्रामुळे फायदे होतच नाहीत, हा केवळ एक अंधश्रद्धेचा भाग आहे, गाय आपली माता आहे म्हणूनच आपण गोमूत्र पिल्याने फायदे होतात असं समज अनेक जणांचा आहे असं वाटतं. परंतु खरंच रिसर्च काय सांगतं, तर सगळ्यात अगोदर बघूया की I I T मद्रासचे डिरेक्टर कामकोटी यांनी कोणत्या बेसिसवर त्यांनी असं म्हटलं की खरंच याचा फायदा होतो हे बघूया. Chemotherapeutic potential of cow urine a review हा एक research paper doctor Gurpreet Kaur यांनी प्रसिद्ध केलेला होता आणि यामध्ये त्यांनी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की गोमूत्रापासून कशा प्रकारे फायदा होऊ शकतो. तर कामकोटी यांनी सुद्धा याच पेपरचा उल्लेख करून सांगितलेला आहे की जर तुम्हाला ताप आलेला असेल तर ताप तो बरा होऊ शकतो, कारण गोमूत्रामध्ये antibacterial, antifungal, anti inflammatory properties असतात आणि याच कारणामुळे ताप बरा झालेला आहे. त्यांनी या पेपरचा उल्लेख केलेला होता. यानंतर काही पत्रकारांनी डॉक्टर गुरप्रीत कौर यांच्याशी संपर्क केला आणि त्यांना विचारलं खरंच गोमूत्रापासून फायदा होतो का, काही जण काही जण याला अपोज करत आहेत. यावर उत्तर देताना डॉक्टर गुरप्रीत कौर यांनी असं सांगितलं की कोणती गोष्ट मान्य करायची नाही मान्य करायची हे ज्याच्या त्याच्यावर अवलंबून असतं, परंतु आम्ही अनेक रिसर्च करून हा पेपर बनवलेला आहे. अनेक रिसर्चमध्ये आम्हाला असं जाणवलेलं आहे गोमूत्रापासून आपल्याला फायदे होतातच. यामध्ये दोन गोष्टी महत्वाच्या आहेत की गाय प्युअर देसी असली पाहिजे किंवा भारतीय प्रजातीची असली पाहिजे असं पण त्यांनी सांगितलेलं आहे. जर गाय प्युअर देसी असेल तर अशा गायीच्या गोमूत्रापासूनच आपल्याला फायदा होतो हे त्यांनी प्रखरतेने सांगितलेलं आहे. म्हणजेच आता गायीचे पण भरपूर प्रकार आलेले आहेत, जसं की जर्सी, संकरित वगैरे, तर अशा गायीच्या गोमूत्रापासून आपल्याला फायदा होत नाही हे डॉक्टर गुरप्रीत कौर यांचं सुद्धा म्हणणं आहे. म्हणजे ज्यांनी रिसर्च पेपर प्रसिद्ध केलेला आहे त्यांच्या म्हणण्यानुसार देसी गायच्याच गोमूत्राचा उपयोग करायला पाहिजे, संकरित गाय किंवा जर्सी गायचा आपण गोमूत्र प्राशन नाही करायला पाहिजे असं त्यांचं स्पष्ट मत आहे. मग पत्रकारांनी पुढचा प्रश्न विचारला की मॉडर्न सायन्स मात्र गोमूत्र पिल्याने फायदे होतात हे मान्य करत नाही. यावर उत्तर देताना त्यांनी असं म्हटलं की जर एखाद्या गोष्टीचा फायदा तुम्हाला होत असेल तर तो मान्य करायला पाहिजे. कोणाची परमिशन घ्यायची गरज नाही किंवा कोणी मान्य करतंय का नाही मान्य करतंय याने काही फरक पडत नाही. जर एखादा आजारी व्यक्ती आहे आणि त्याला जर त्याने फायदा झाला म्हणजेच गोमूत्राने फायदा झाला तर त्याच्यासाठी ते औषधच आहे अशा प्रकारचं मत त्यांनी दिलं. आणि दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली ती म्हणजे मॉडर्न मेडिसिन आणि आयुर्वेदमध्ये स्टँडर्ड वेगवेगळे आहेत. म्हणजेच एखाद्या औषधाचा उपयोग होतोय का नाही हे ठरवण्याचे स्टँडर्ड जे मॉडर्न मेडिसिनमध्ये किंवा मॉडर्न सायन्समध्ये आहेत ते वेगळे आहेत आणि आयुर्वेदामध्ये वेगळे आहेत. कदाचित याच कारणामुळे मॉडर्न सायन्सवाले गोमूत्राचे फायदे होऊ शकतात हे मान्य करत नाहीत. दुसरी गोष्ट, जर आपल्याला फायदा होत असेल तर फायदा होतो, यामध्ये कोणाची परमिशन किंवा कोण मान्य करते नाही मान्य करते याचा विचार नाही करायला पाहिजे. त्यानंतर व्ही कामकोटी यांनी दुसऱ्या एका रिसर्चचा रेफरन्स दिला होता, ते म्हणजे रिव्ह्यू ऑन गोमूत्र आशियन जर्नलमध्ये एक आर्टिकल पब्लिश झालं होतं. त्यामध्ये सुद्धा गोमूत्राचे फायदे सांगण्यात आलेले आहेत. जसं की गोमूत्रामध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे आपल्या शरीराला अनेक फायदे मिळत असतात. तसंच मॅग्नेशियम, पोटॅशियम अशा प्रकारचे सुद्धा घटक असतात, यामुळे देखील आपल्या शरीराला फायदे होतात. तर या दोन बेसिसवर व्ही कामकोटी यांनी गोमूत्रामुळे फायदे होतात असं सांगितलेलं होतं. परंतु तेव्हापासून वेगळ्या चर्चांना उधाण आलेलं आहे. अनेक जण अपोज करत आहेत. पॉलिटिकली पण या गोष्टीकडे बघितलं जात आहे. जसं की काँग्रेसनं विरोध केलेला आहे, यामुळे फायदे होत नाही. तर भाजपाचा असा स्टँड आहे की ते जे बोलले ते बरोबरच आहेत. अनेक रिसर्चमध्ये सांगितलेलं आहे किंवा आयुर्वेदामध्ये गोमूत्राचं प्रचंड असं महत्व आहे. तर थोडक्यात सांगायचं झालं तर व्ही कामकोटी यांना स्वतःला फायदा झाला पहिली गोष्ट, आणि दुसरी गोष्ट ते जे बोलले ते रिसर्च पेपरवर आधारित बोललेले आहे, ते अंधश्रद्धेतून बोललेले नाहीत. याचा अर्थ गोमूत्रामुळे फायदा होतोच. परंतु गोमूत्र किती वापरायला पाहिजे याचे काही स्टँडर्ड आहे ते पण समजून घेणं गरजेचं आहे. त्या अगोदर गोमूत्रामुळे नक्की प्रामुख्याने कोणते फायदे होतात असं सांगितलं जातं ते बघूया. गोमूत्रामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटी इन्फ्लमेटरीज आणि अँटी फंगल प्रॉपर्टीज असतात. जर आपल्या शरीराला काही खाज वगैरे येत असेल किंवा चेहऱ्यावर ॲक्नी वगैरे आलेले असतील तर अशा वेळेस सुद्धा गोमूत्राचा प्रामुख्याने उपयोग केला जातो. एक्सटर्नली आपण गोमूत्राचा जर उपयोग केला तर यामुळे आपल्या चेहऱ्यावरचे ॲक्नी वगैरे कमी होऊ शकतात. परत त्वचेचा एखादा आजार असेल तर ते सुद्धा कमी होण्यास गोमूत्राचा उपयोग केला जातो. त्यानंतर दुसरं आहे पचन संस्थेला मदत करतं. जे जर एखाद्याचं पोट साफ होत नसेल, पोटाचे सारखे सारखे अडचण येत असेल तर गोमूत्र थोड्याफार प्रमाणात पिल्यामुळे पोट साफ होण्यास सुद्धा मदत मिळत असते. त्यानंतर आहे कॅन्सरमध्ये खूप जास्त फायद्याचं ठरतं. ज्यांच्या शरीरामध्ये कॅन्सरचे लक्षणं दिसत आहेत किंवा कॅन्सर होण्याच्या मार्गावर आहे अशा व्यक्तीने जर गोमूत्राचं वेळोवेळी प्राशन केलं किंवा गोमूत्राचा जर उपयोग केला तर शंभर टक्के कॅन्सर कमी होण्यास मदत मिळत असते. परंतु एका रिसर्चमध्ये असं पण सांगण्यात आलेलं आहे की सुरुवातीच्या स्टेजला म्हणजे कॅन्सर होण्याच्या अगोदर प्री कॅन्सरस स्टेज ज्याला म्हणतो त्यावेळेस गोमूत्राचा फायदा होतो. परंतु एकदा का ऍक्टिव्ह कॅन्सर तयार झाला तर गोमूत्रामुळे कसल्याही प्रकारचा फायदा होत नाही असं पण सांगितलेलं आहे. इम्युनिटी स्ट्रॉंग होते. जर आपण गोमूत्राचा वेळोवेळी उपयोग केला तर यामुळे आपली रोगप्रतिकारक क्षमता चांगली सुधारत असते. रोगप्रतिकारक क्षमता सुधारण्यात सुद्धा गोमूत्राचा उपयोग केला जातो. त्यानंतर महत्वाची गोष्ट म्हणजे यकृत आणि किडनी हे सुद्धा यांचं सुद्धा आरोग्य चांगलं राहतं, कारण गोमूत्रामध्ये डिटॉक्सिफिकेशनसाठी हेल्पफुल असणारे घटक असतात. म्हणजेच आपल्या शरीरामध्ये जे घातक पदार्थ तयार झालेले आहेत, टॉक्झिन्स तयार झालेले आहेत, ते बाहेर काढून टाकण्याचं काम सुद्धा गोमूत्र करू शकतं आणि यामुळे आपलं लिव्हर आणि किडनीचं आरोग्य सुद्धा सुधारत असतं. तर प्रामुख्याने गोमूत्रामुळे हे फायदे सांगितले जातात, परंतु गोमूत्राचा उपयोग कसा करायचा आहे हे खूप जास्त महत्वाचं आहे. याचं कारण म्हणजे तरच आपल्याला फायदे मिळू शकतात, नाहीतर साईड इफेक्ट होतच असतात, नुकसान होतच असतात. आता साधी म्हण आहे, एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला तर त्याचं नुकसान होणारच आहे. म्हणून जर तुम्ही गोमूत्र पित आहेत किंवा पिण्याचा विचार करत आहेत अशा वेळेस आपल्याला गोमूत्र लिमिटेड डोसमध्ये घ्यायला पाहिजे किंवा जास्तीत जास्त पाच ते दहा एम एलच्या दरम्यानच आपण प्यायला पाहिजे. गोमूत्रामुळे फायदा होतो याचा अर्थ असा नाही की तुम्ही एकाच वेळेस खूप जास्त गोमूत्र प्याल तर यामुळे साईड इफेक्ट होऊ शकतो. जर तुम्ही पिण्याची तयारी करत असेल किंवा पित असाल तर फक्त पाच ते दहा एम एलच दररोज प्यायला पाहिजे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपण कोणत्या गाईचं पितोय हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. जर प्युअर देसी गाय असेल तरच तुम्ही गोमूत्राचं प्राशन करायला पाहिजे, नाहीतर गोमूत्राचा उपयोग करूच नका. आणि तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, एक वेळेस जे पण आयुर्वेदाचार्य आहेत आयुर्वेदिक डॉक्टरला एकदा दाखवून घ्या किंवा आयुर्वेदिक डॉक्टरशी नक्की चर्चा करा, तरच तुम्ही गोमूत्र घ्यायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, प्रेग्नेंट महिलांनी याचा उपयोग नाही करायला पाहिजे. अनेक रिसर्च मधून ही गोष्ट सांगितलेली. तर ओव्हरऑल मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर मग आता फायनल व्हर्डिक्ट काय आहे की खरंच गोमूत्रामुळे फायदे होतात का? तर हो. तर ओव्हरऑल मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर मग आता फायनल व्हर्डिक्ट काय आहे की खरंच गोमूत्रामुळे फायदे होतात का? तर हो. जर तुम्ही प्युअर गाईचं जर तुम्ही प्युअर गाईचं गोमूत्र यूज केलं तर नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे, परंतु ते मॉडरेट प्रमाणात करायचं आहे. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला.